नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या PNP डेव्हलपर्सने तुमच्यासाठी खास ऑफरमध्ये फ्लॅट अवेलेबल केलेले आहेत. तर सो तुम्ही नक्की आपल्या या सेक्टर R3 करंजाड्यामध्ये प्लॉट नंबर 203 या आपल्या साईटला व्हिजिट करा आणि या आपल्या साईटवर तुम्हाला 1 BHK, 2 BHK plus shop देखील बघायला भेटतील आणि चांगला प्रोजेक्ट आणि चांगला टावर या ठिकाणी आपल्या R3मध्ये आहे. पहिली गोष्ट, 1 BHK बघायला गेलो तर आपला जो वास्तुशास्त्र असतो, त्या वास्तुशास्त्रानुसार सर्व अरेंजमेंट करून फ्लॅट बांधलेले आहेत आणि G+7मध्ये प्रत्येक फ्लोअरला सहा फ्लॅट असे सहा सात 36 फ्लॅट अवेलेबल आहेत पूर्ण टावरमध्ये. आणि पहिल्या फ्लोअरला जिम किंवा हॉस्पिटल अशी ॲक्टिव्हिटीज उपलब्ध असणार आहे. आपला प्रोजेक्ट पनवेलपासून एक 3.5 किलोमीटर तसेच खांदेश्वर स्टेशनपासून अवघ्या 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि पहिली गोष्ट, आपल्याकडे ट्रॅव्हलिंगसाठी ST, NMTची बस किंवा रिक्षा या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्रवासासाठी भेटून जातील. आणि तिसरी गोष्ट, आपल्याकडे पुनर्वसन झालेलं आहे गावाचा, त्यामुळे आपल्याकडे लक्ष्मीनारायण मंदिर, त्याच्याच बाजूला CBSE बोर्डाचा मोठा हायस्कूल होणार आहे. त्याच्यानंतर गणपती मंदिर आहे, असं चांगलं टेम्पल आहे. त्याच्यानंतर नदीचा व्ह्यू आहे. आपली पनवेलची गाडी नदी आपल्या प्रोजेक्टच्या बाजूनं जी गेलेली आहे, तिथे एक ग्रीन बेल्टचा परिसर बनवलेला आहे. त्या ठिकाणी गार्डन एरिया येईल. असा चांगल्या ठिकाणी आपला प्रोजेक्ट आहे. सो नक्की गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सर्वांनी आपल्या या साईटला व्हिजिट करा. तुम्हाला चांगल्या किमतीत आम्ही फ्लॅट देण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही एकदा जर नक्की आलेत तर नक्कीच तुम्ही आपला फ्लॅट बुक कराल, आम्हाला आशा आहे. सो ठीक आहे, स्किप. तर मित्रांनो, तुम्ही नक्की आपल्या या साईटला व्हिजिट करा. आपल्या साईटचं नाव आहे PNP Developers. स्वतः आपले मराठी बिल्डर आहेत प्रेम नंदकिशोर पाटील. आपला पहिला प्रोजेक्ट सेक्टर R3 मध्ये कालभैरव मंदिराजवळ आहे. पहिल्या प्रोजेक्टचं नाव आहे मथुरा रेसिडेन्सी. त्या ठिकाणी आपला G+4 असा प्लॅन होता, तो टावर झालेला आहे रेडी. आणि आता अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये जो टावर चालू आहे G+7, त्याचं नाव आहे नाता हाईट्स, जो आपल्या सेक्टर R4, R3 आणि R5च्या मेन कॉर्नरला येतो. कॉर्नरचा असा टावर आहे आणि चांगला प्रोजेक्ट आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर आपल्या साईटला नक्की व्हिजिट करा. आणि प्रथमतः तर, प्रथमतः नको, चालू करा. तर पुन्हा एकदा आपल्या PNP developers कडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या शुभमुहूर्तावर सर्वांनी आपल्या साईटला व्हिजिट करा, आपल्या ऑफिसला भेट द्या आणि आपल्या हक्काचं, आपल्या स्वप्नाचं फ्लॅट बुक करा. धन्यवाद.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.